City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दरोड्यामधील दोन वर्षापासून फरार असलेला आरोपी शिरूर पोलिसांनी केले जेरबंद. शिरूर पोलीस ठाणे रेकॉर्डवरील फरार आरोपी बाबत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम घेण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने शिरूर पोलीस ठाणे गुन्हा शोध पथकाने शिरूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणपन्नास दोन हजार बावीस कलम तीनशे पंच्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फर्यादी नामे मोहम्मद आलम अब्रार सिद्दीकी, वय बत्तीस वर्ष, धंदा कोंबड्या विक्री व्यवसाय, राहणार लोकसेवा समिती इंदिरानगर, आर एस मार्ग, मलाड ईस्ट, मुंबई सत्त्याण्णव यांनी फरियाद दिली की त्यांची कोंबडी घेऊन जाणारे टेम्पोवर आरोपित व त्यांचे इतर सात साथीदार यांनी दरोडा टाकून दरोड्यामधून मिळालेल्या कोंबड्यांपैकी बाराशे चाळीस कोंबड्या K G N boiler shop number सात, शिरढोण, पनवेल, रायगड यांनी विक्री करून सदर विक्रीतून आलेली चार लाख अठरा हजार तीनशे साठ रुपये ही रकमेपैकी दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये आरोपी यांनी वाटून घेतली. उपरोक्त प्रकरणातील गुन्हे घडल्यामुळे आरोपी नामे प्रदीप उर्फ प्रद्युमन हरिश्चंद्र शिंदे, राहणार करंजे नगर, शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे हा फरार होता. त्याचा शोध घेत असताना त्या शिरूर पोलीस ठाण्याचे गुन्हा शोध पथकाने गुप्त माहितीच्या आधारे शिक्रापूर परिसरातून शिताफितीने ताब्यात घेऊन त्यास उपरोक्त गुन्ह्याची कामी अटक करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डोले, पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर पोलीस ठाणे गुन्हा शोध पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंतराव गिरी, पोलीस हवालदार परशुराम सांगळे, नाथसाहेब जगताप, विनोद मोरे, पोलीस अंमलदार विजय शिंदे, नीरज पिसाळ, निखिल रावडे, नितेश थोरात, सचिन भोई, रघुनाथ हळनोर यांच्या पोलीस पथकाने केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे, शिरूर.